नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक ग्रॅम सोन्याच्या बांगड्यांचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. हल्ली मार्केटमध्ये बांगड्यांचे हजारो प्रकार डिझाईन्स आहेत, पण आजकाल हातभर बांगड्या घालायला कोणालाच आवडत नाहीत. रोजच्या वापरासाठी लाईट वेट, कम्फर्टेबल व सिंपल गोल्ड कडे तुम्ही घेऊ शकता. सणासुदींना किंवा कार्यक्रमांना काठपदराच्या साडीवरती अशा हेवी डिझाईनच्या गोल्डन बांगड्या खूपच आकर्षक दिसतात. ह्या कड्यांची खासियत म्हणजे हात रिकामा वाटत नाही आणि बांगड्यांपेक्षाही सुंदर दिसते. कोणाचेही लक्ष सहज तुमच्या हाताकडे जाते. अशा डिझाईनचे कडे तुम्ही दोन्ही हातामध्ये घालू शकता किंवा कार्यक्रमांना या कड्यांच्या मध्ये हिरव्या बांगड्या मिक्स मॅच करून घातल्यावर सुद्धा खूपच छान दिसतात. ह्या कड्यांमध्ये सिंपल लाईट वेट सुद्धा आहेत, कटवर्क हेवी डिझाईन्स आहेत, तसेच कड्यांच्या मधल्या भागात स्टोन, मोराची डिझाईन्स अशा प्रकारच्या विविध डिझाईन्स पाहायला मिळतात. ह्या कड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तसेच मीना वर्क केलेले आहे आणि स्टोन देखील असल्यामुळे हे कडे फारच आकर्षक दिसतात. हे कडे तुम्ही डेली यूज साडीवरती, ड्रेसवरतीही घालू शकता, खूप छान दिसतात. तसेच सण समारंभामध्ये काही जणांना हातभर बांगड्या घालायला आवडत नाही, तर त्यांनी हातामध्ये एक एक असे फॅन्सी कडे घातले तर खूपच आकर्षक दिसतील. काठापदराच्या साडीवरती, सिल्क साडीवरती किंवा पैठणी साडीवरती जर तुम्ही हातामध्ये असे एक एक फॅन्सी कडे घातलात तर खूपच छान दिसतील. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल कड्यांचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.